थांबलं असतं ना, जेवून दिलं असतं.
कणाला थांबा, उद्या होली. कोणतरी बोललाय का जावई थांबा?
मी थांबा.
कसा बरं की काहीतरी द्यावायला लागेल. काय दिला गेल्या वर्षी बस झाला. मी नाही दरवर्षी मागायचो.
डायरेक्ट भानुमती का पेटारा लेके. काय याच्यान हायो बीजा कपूरे डेट. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. कालचा ब्लॉग तुम्हाला थोडासा लेट भेटला कारण आम्ही सकाळी 6 वाजेपर्यंत शूटलाच होतो आणि मग घरी आलो, झोपलो आणि मग सकाळी उठल्यानंतर मी एडिट वगैरे केलं, त्यामुळे कालचा ब्लॉग थोडासा लेट आला. सो आता टायमावरच येतील ब्लॉगवर. चॅनलवर जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा नक्कीच.
तुला का काम?
मला काही काम नाही, मी बिनकामी हो. आत्ता घरा नाही अजून बसलो नाही नीट ना, काम का मला विचारते.
चल निखिल संजय, निखिल संजय चल, निखिल संजय चल ना.
पहिले मला बसून दे फक्त, चल पहिले बसून दे घरा आल्या.
त्यांनी सांगितलेलं
हाश
हास
पाण्यान पाण्यान पाणी काय कसा सुकला बोलून बोलून.
हा
पाण्यान आलशी ढोर पोटात जे कॅमेरा तुझ्याकडे. हां आणशीच तीन पाणी. चल
खाते पिते घर.
घर खाते पिते घरकी आहे तू. अशी जर खतरेली तर एका तुझी घर खाशील पिशील. खाते पिते घरकी.
टेस्ट कर
टेस्ट कर म्हणजे काय आणले
पाणी, टेस्ट कर ना, टेस्ट कर ना. कसा टेस्ट
नॉर्मल
वेगळा काही थोडं तरी काही वागेल, वेगळा वास किंवा फ्लेवर टेस्ट असं काहीतरी.
पाणी आणले, पाण्याला का टेस्ट लागेल?
नीट चेक कर ना, नीट जसं तुझ्या जिभेला का ते या मेले का तुझ्या सेन्सिटिव्ह वीक जरा त्या.
टेस्ट बड्स
हा तेच
एक ग्लासमध्ये समजलं नाही विजय खान.
बघा नक्की तुला समजलं पाहिजे, कारण इसमें कुछ है, मैंने उसमें कुछ मिलाया है.
बाबा सूर्यवंशम वाली खीर मिळवली का?
आता यो टेस्ट कर. दोन वेगवेगळे. अरे कलर वरून तुला समजत असेल ना कंचे कलरचा मिक्स होले.
कलर काहीच नाही ते, ट्रान्सपरंट आहे अख्खा.
नीट चेक कर, नीट
गुलाबी ना, पर्पल.
असं वाट तुला कंचा कलर वरती बघू नको सांगू, तुला कंचा कलर वाटते ते सांग ना, टेस्ट सांग.
नाही.
काही चव नाही.
चव श्वास बीस काहीच नाही.
काहीच नाही.
कलर पाण्याला कलर पण नाही.
काहीच नाही.
पिवला असं हिरवट हिरवट. तुलाकडे तुला काम तुला अरे असं नाही गेलं तुझं काम.
मग कंचा आणला पाणी?
अरे ते भाभीच्या पोराचा पिवला पिवला शेंबूड पारलेला पिकलेला. पहिले तोच ग्लास होता, ते थोडासा अजून मिक्स केला. अरे कोण बोला ग्लास नवीन आहे?
ग्लास नवीन होता तो.
किती ठिकाणी बोटा उठलं तू चेक कर, किती ठिकाणी बोटा उठलं ते चेक.
चार ठिकाणी उठतील. एकदा तुम्ही आणला, दुसऱ्यांदा मी घेतला, परत मी तिसऱ्यांदा तुझ्यावर दिला, चौथ्यांदा तुम्ही परत आणला.
हा ठीक आहे चल. ओके ना, मग किती ठिकाणी होट लागलं असतील लागून लागून?
मग दोनच ठिकाणी.
तसा नाही, थोडा क्रॉस कर. आता खाली बघ, खाली बघ, तू बोटांच्या इथे बघ ना फक्त.
आता आका गोल फिरवले तर कधी बोटं लागतील त्याला?
रडलं तुला मी एवढे प्रेमाची.
भाभीचा पोरा कोणी येलाच नाही दीदी, सकाळपासून कोण नेला नाही.
कोणी सांगितलं सकाळला काली ती तर माहिती का तुला?
त्याच्यानंतर भांडी घेतली असतील.
भांडी घासलीच नाही बघितलं.
सो मम्मी पप्पा, मम्मी, गुड्डू आणि पंकज भाऊ गेलेत निखिल संच्या इथं. आम्ही पण जातो निखिल संच्या इथं. हे ते चल निखिल संच्या इथे गे. लसूण आला
त्या बसं बसं सोलीस ना.
काय?
निखिल सांगतो त्यात त्याला खावायला नाही, मला काहीच नाही, त्याला कोण घेऊन जाईल त्याने.
मग लसूण घेऊन चालली सा.
तो थोडीच बघा पिशवी बघू म्हणा नाही खावाला.
अशीच फसवते मला, लहानपणापासून फसवले तर लोकांना फसवायला सुरुवात केली. चल चल.
तुझी ती चप्पल
या काय लसूण बिसून घेऊन,
लसूण चालता बसला इथे.
आम्ही तिकडे येतो तू
लसूण घेऊन
सोल
ती लसूण घेऊन आले बरोबर.
बसला चालले असता ना.
छे छी.
चला कडे कडे.
चला तर जाऊया घरी. त्यावेळी काय अर्धे रस्त्यापर्यंत येऊन मेहनत फुकट काय.
आता होळी ना
ए बाय काव्या, ए काव्या, काव्या, मी होलीच्या दिवशी तुम्हाला भेटेन ना? पंकज भाऊ भेटतील का?
ए बाबा
नाही भेटणार ना? मागवा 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 ना. <laughs> आपण होलीला होलीला. भक्ती दिदी पण नाही भेटणार. माको माको माको, मी येऊ जे, मी येऊ.
मी आहे ना.
काव्या
अरे घाबरली काऊ, घाबरली.
घाबरली तू? सो पंकज भाऊ निघाले.
चला बाय बाय.
थांबलं असतं ना, जेवून दिलं असतं.
कनाला थांबा, उद्या होली. कोणतरी बोललाय का जावई थांबा, कसा बरं की काहीतरी द्यावायला लागेल.
मी सांगितलं ना थांबा.
काय दिला गेल्या वर्षी बस झाला, मी नाही दरवर्षी मागाचू.
<laughs> आम्ही अशी सोन्यासारखी पोर दिले तुम्हाला, भले कल्ला थोडासा गोसारखा.
तो सोन्यासारखी पोर इथं असल्यावर एकला उठते ना, एक वाजता चहा देत ना 6 वाजता जेवायला देत, त्याला काय अर्थ आहे?
घाबरली. तुम्ही पण 1 वाजता उठता.
हा?
तुम्ही चिरनेर असल्या पण 1 वाजता उठता, पण सांगू नाही शकत ना त्या बिचार.
चला हॅपी होली.
तुम्ही लग्नाच्या आधी का?
नाही मम्मीनी मना बिनाव घेतला तर पटकन गुड्डू कर काय पाठवायचे हो.
थांबा जरा.
<laughs>
थांबा थांबा करा थांबा.
पकडलं पलवर लागेल.
आता इतका बोललोय नाही, आता इतका बोललोय तर पटकन मम्मी मनावर घ्यावायची ना, उद्या पाठवायची काय चोरी कर.
<laughs>
तिकडे पाठवायची का?
चला बाय.
मम्मी डोले डोल्यांना औषध टाकलं.
नाही नाही नको. अरे काय धंदा पाणीचा माणूस.
बाबा.
ग बाई, जाते का जातात बसतात दुकानात.
<laughs>
हा?
सो चला, पंकज भाऊ देवासारखे धावून आले
मम्मीला बोलतो
धाव.
आणि आमची दूरची पिढा दूर घेऊन चालले. तू पण चालली ना कुठं?
मी जात नाही.
नाही थांबत.
तू नाही जात? काय
ती पिढा 2-3 दिवस इथंच आहे.
आहे का?
पोल्या करायला तुझ्यासाठी, त्यासाठी नाही समजलं.
असंच.
घे, एन्जॉय कर तुला.
शॉपिंग शॉपिंग ना हो.
हा?
घे ना शॉपिंग घे बाई, घे मेमरी पिलो घे.
ए पंकज भाऊ, घरात येऊन जा डायरेक्ट किलो.
त्याची तुला गरज
बॅग पॅक.
मी गेले 6 वर्षापासून वापरतो मेमरी पिलो.
पण फायदा कसा नाही मला अजून.
मेमरी फोम बोलतात त्याला, त्याच्या मेमरीचा आणि त्याचा काही संबंध नसते. ते मेमरी फोमचे पिलो संख्या तुला घेतल्या.
पण ती हे बघ, अशी झोपली ना, हिच्यासारखी झोपली तर मेमरी होत. यो झोपना असा तर कशी मेमरी स्ट्रॉंग होईल? ती मेमरी सगळी तोंडाची बाहेर निघत.
शी, काय पण आता.
लाल पण भरते ग,
गुडू करत आहे ना
हो पक्की.
लाल पण भरते, बरबरते का?
हा का?
बरबरते का झोपण?
मग गुडू झोपून बडबड ते 100%, त्या मी पण सांगू शकतो.
हा झोपण नुसता रातभर बरोबर, रातभर बरोबर.
नाही बरोबर.
कुठं तुझं झोपण चालते पण.
नाही चाल नाही
नाही तो
काहीतरी हा काहीतरी.
पण बरोबर चाल नाही,
झोपून जेवण बिवण नाही बनवी ग.
तेव्हा करायला
चाल नाही पण बरोबर तर ही गोष्ट खरी.
बरोबर ते मनाला माहिती बडबडते ती.
ते आम्हाला केव्हा माहिती पडला
घाबरलेली असल्यावर,
हा?
माहिती का?
घाबरलेली असल्यावर.
घाबरले नाही अशी नुसतं पैसा पैसा, ओ ओ ओ 500 रुपये द्या कपराना, ओ ओ ओ 2000ची साडी त्याच रातभर बरोबर.
हो.
<laughs>
आम्हाला 2015ला माहित पडला का कुठे झोपण बरोबर ते.
बरोबर.
बसा.
नाही बडबडते गुड्डू.
नाही नको.
कोणचा पण तुझे हो.
ए आता निघल्यावर बोलतो बसा.
नाही, बसा ना 10 मिनिटं.
सगळं झालं हो.
नाही नाही नको, ट्रॅफिक खुले आहे ना, जातो मी.
मी कशी थांबा थोडं.
ट्रॅफिक खुले आहे, नको. 9 वाजता पोहोचेल.
चलो, तुम्हाला पण मेमरी फोमची पिलो मागवायची असेल तर स्लेपट्रॉन मधून मागवा.
Bye bye
Bye bye.
चला बाय.
बाय. अगं बाय, माझी स्वराल तरी आहे.
आल्या उठून तर द्या, उठून तर द्या. मी काय सांगता, पाण्याची बॉटल देऊ का?
नको आहे दोन दोन आहे, दोन आहे.
जा ना रे, लागलं माझे.
येतील का तुम्ही?
आता हिला आणायला संडेला.
हवा.
उद्या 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 ती उद्या बोलू ना परत तिला नेवाला कशाला कटकट.
ठेवू द्या.
बाई सोडील का मला उद्या?
हा हट,
अरे बस.
ओला बुक करून then.
बाईने सोडला तर बाईचा डिझेलचा आणि जेवणाचा खर्च माझ्याकडून. माझं पण तेवढंच वाटतं, फेरी वाटतं काय.
आणि मग येल्यावर मी येल्यावर पहिले सलूनमध्ये जाईन, दाढी बिडी करीन, लगे कपड्यांच्या दुकानात जाईन, मस्तपैकी नवीन कपडे घालीन, मग तुमचे हा मग तुमचे जाईन सर टकाटक एकदम.
एक शर्ट पॅन्ट घेईल.
मेवना आल्या असं वाटलं पाहिजे भाई, मेवना टकाटक येईल हे की नाही आम्ही.
ईशा ईशा निघताना इथून निघशील बरोबर, बनेन आणि हाफपॅन्टवर निघायचा.
मम्मी बोल ना असं चालले त्यांच्या घरा पोचायला मी हिरो बनून जाईन, दादा कशाला टेन्शन घेते. पहिले जाताना पहिले सलून लागते गणपती मंदिराच्या गेटच्या, लगे नाक्यावर कपड्यांचं दुकान लागते, मग तुमचा घर ना आराम जात मस्त पैकी दाढी बुडी करून.
असू.
तू नको हसू भाऊ, तू हसली ती पोरं घाबरली. <laughs> सो काय आता पप्पा आलेले आहेत घरी, डायरेक्ट भानुमती का पेटारा लेके. काय याच्यान हाय ओ बीजा कपुरे डेट.
बाई
आणि मम्मीने घेतली झाडू मारीत. मम्मीचा असं असते झाडू मारायला घेतला ना का आम्हाला दुनियाभरची कामाला होईल. काय करू आता बोल.
गारे मागे पुरुष येते खाल एकानाच स्टिकर पडले नाही गेला.
ये यार बॉक्सला बनन.
मग आता पप्पान टाकल्यान गे असं.
इशे औषधा होते शे माझी आई आहे. अजून हो बापा आणायचा काही. सो उद्याच्या होळीसाठी ही सगळी तयारी झालेली आहे. त्याच्यात आहे भेजा कपुरे आणि डेट. अजून काय काय पप्पा?
जिबा जिबा
जिबा पण आहे का बनवशील?
असं.
आता काय बनवते दे जिबा
बाहेरच घे कापाला.
मस्त मजा आएगा.
बाय
सो इथे आता मच्छी याची डेटची कटिंग चालू आहे. हे बघा. आणि इकडे बनवून घेतलेलं आहे. सांग बाप घालवली
मी ऊन खोललेलं ते याचा वास येते, तुम्ही जेव्हा वास घेतला तर याचा वास होतो.
काय याच्यान
ते बिया
बाबो आगा बाबो
याचा वास पप्पांनी ते गेले
करपोला या क मग
डेट.
यो पिया
बिया म्हणजे यो तो डेटच्या खाली लाल लाल रक्ताचा टांगलेला असतो त्या.
तो खाता कडू का नशा होते?
मग तो कोरट्यान टाकला कडू नाही होत तो. कोरट्यान टाकलं त्याच्या रक्ताचे मुलं तो कलर काला होतो ना कोरट्याचा. आता आधी लोक टिकताना बघ त्याचं असं काला काला होते. यो बघ लाल आहे ना. जर तो टिकला असता ना तर काला झाला असता, कारण तो रक्त असते ना. पण तो जल्ला नाही, तो तो रक्तच काला पडले.
मग कालच आहे का तो? ओके.
चलो, हे आम्ही नंतर खाऊ, तुम्ही ब्लॉग बघून मजा घ्या. सो कपुरा काय बोलतो याला?
पिया शिजले का? टेस्ट
कोणी बनवला?
बाई.
असं आत्या.
मग बनवायला मन देऊन बनवायचा, सगळा चांगला होता. पण आया.
प्रथमेशला बघून खुशी होली बघा माझ्या घरात आव्हान घरात प्रथमेशला घरात होताना प्रथमेशने त्यांची रील बघून खुशी होली दाखवता का?
कोणती रील बघू?
नाही, थांबा एक सेकंड, ती लाईक नाही केली, एक मिनिट परत लाईक करतो.
कापड द्यायची.
ही बाई ही ही स्टार्टिंग पासून बघा. हां.
कापड भारी भेटले ना? कापड भारी भेटले का नाही?
अशी ट्रेनिंग Then मी, अशी ट्रेनिंग then मी टुटू शेटला.
कापड. हा, असा असा केला पाहिजे, असा चापट देऊन.
तिकडे या.
स्पेशल ट्रेनिंगची व्हिडिओ आहे ती.
100% टुटू शेटला ही ट्रेनिंग दिलीच मी आता.
हा, आता चापट द्यायची की लगे असा.
आता करा दादा.
परफेक्ट.
त्याचं डोले दोन्ही डोळ्यांनी एक दोन्ही.
परफेक्ट.
एकच बोट झाली दोन्ही.
अरे एक करून दोन्ही करतोय, परफेक्ट असा झाला पाहिजे.
100%.
हा.
बाई तुला सांगते की बशी आणि ना बाई बाई तुला सांगते की बघ पिया खायला ये म्हणून.
उठ चल. पिया पिया ओ पिया पिया.
काय?
पप्पाने बनवले चाकण्या, ते मना टेस्ट करायला दिला म्हणून हिला दौरा पण नाही दिला.
बाहेर
बाई चाकणा टेस्ट करायला लागला, आता चाकण्याची सुरुवात झाली.
हा.
चाकणा मी आधीपासून खाता, पिणाऱ्यांच्या बरोबर जावाचा चाकणा खावायला भेटते.
चाकणा खायला भेटतं त्यावेळी खात नाही काही.
त्यांचं लक्ष पिण्यावर असते.
त्यांचं असंच असतं चाकणा. हा. त्यांचं चाकणा असंच असतं, आपण गपचूप खाऊन घ्यायचा.
हम्म.
खुशी बघ, खुशी बघ. तू पिते की तू चाकणा करते?
मी बघ या पितळ बघ, आता जे तीन आणले. आवाज का? तीनचा आवाज आला का?
नाही दाखव. ए, या का ये का पाणी पिवायचं.
अरे हे आणले.
सो चला guys, finally date is here.
चिकट आहे ना माती.
खा कटचा.
स्वतः उठला का जागावरशी?
कणाला उठू मी, कणाला उठू सांग. मस्तपैकी इले का भाकरी बिकरी भुजायच्या तर भाकरी भाकरी भुजल्या का इले कणाल तू?
मम्मी काम करते तुझा.
मग बोल का मम्मीनं मी मस्तपैकी अंगणं झडले. मम्मी नाही बोल मग.
मग धवायचं ना, मम्मीला त्रास होतो धवायचं ना, माहित ना मम्मी धुते पण.
मम्मीने फक्त झाडीत घेतलं म्हणून मी मदत केली. मी काय एवढा चांगला आहे ना, मम्मी अंगणं झाडत होती तर मी पण जाऊन अंगणा झाडला.
गाईज, हा एवढा चांगला आहे ना की स्वतःची तारीफ
त्यांना कदर नाही ना काहीच म्हणून. हाय मग परत एकदा, मग परत एकदा. आता गेलं तसं कर मग परत एकदा.
बघायचा होता तो.
तिने बघलं की केलं त्या.
त्यांनी ग्रेव्ही नव्हती ना, साईडची घेतली.
चला मस्तपैकी जेवण करून घेतो. कोणी बनवले डेट?
मी नाही कोणी. म्हणून जागेवर उठला असता तुला दिसलं असतं कोणी म्हणत.
मम्मी कोणी बनवले? मम्मी, मम्मी कोणी बनवले सांग.
तू रोज जेवते ना, कोणी बनवले बघ कसं आता ते समजते लगेच माणसं जेवते.
Made by Vikrant Patil. Mummy तू चिडवते मागच्या, तू खरी बोलली ना म्हणून. चापट मार ना डायरेक्ट. काय जे आधीपासून अशी आग लावायची कामं करते, सो मला सवय झाली.